वारी कधीपासून सुरू झाली? वारी आणि दिंडीमध्ये नेमका फरक काय? पालख्यांची परंपरा, रिंगण, धावा करणे याचा इतिहास काय? विठ्ठल वारकरी संप्रदाय नेमका काय आहे? राजे महाराजांच्या काळात वारी आणि आताची वारी यात काय बदल झाला हे सर्व जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विठ्ठल म्हणजेच पांडुरंग विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचं रूप मानलं जातं. विठ्ठलाने सध्याच्या पंढरपुरात आणि पुराणात उल्लेख असलेल्या तेव्हाच्या दिंडीरवनात वास्तव्य करण्यामागचं प्रमुख कारण हे पुंडलिक मानलं जातं. पुंडलिक म्हणजे श्रीकृष्णाचे निस्सम भक्त. दिंडीरवनात श्रीकृष्ण आले असता ते भक्त पुंडलिकाच्या भेटीला आले. पुंडलिकाने फेकलेल्या विटेवरच भगवान कृष्ण उभे राहिले. पुंडलिकाने श्रीकृष्णाला त्याच विटेवर त्या ठिकाणीच राहण्याची विनंती केली आणि श्रीकृष्ण हे विठ्ठलाच्या रूपात पंढरपुरात राहिले. भक्त पुंडलिकापासूनच या संप्रदायाला सुरुवात झाली असंही मानलं जातं. विठ्ठलाचं पंढरपुरात राहणं यामागे पुराणात अनेक कारणं सांगितली जातात. त्याचा मोठा इतिहास देखील आहे. हेच विठ्ठल म्हणजे वारकऱ्याचं दैवत. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे प्राचीन मंदिर मानलं जातं. विठ्ठलाच्या भेटीला पायी जाणं म्हणजे वारी करणं होय. पंढरीची वारी करणारा म्हणजेच वारकरी. याच वारीची परंपरा कधी सुरू झाली याबाबत ठोस माहिती उपलब्ध नाहीये, पण तेराव्या शतकात वारीचा उल्लेख प्रामुख्याने आढळतो. संत ज्ञानेश्वरांच्या पूर्वकाळापासूनच वारी केली जाते, त्यामुळे वारीची परंपरा ही खूप आधीपासूनची मानली जाते. महाराष्ट्रातील संतांनी हीच वारी आणि वारकरी संप्रदायाची परंपरा पुढे चालू ठेवली. संत ज्ञानेश्वर हे भागवत धर्माचे आणि वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक प्रचारक मानले जातात. त्यांनी लिहिलेली काव्य, दिलेलं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. संत ज्ञानेश्वरांनंतर त्यांचे समकालीन मित्र संत नामदेव यांनी हे कार्य पुढे नेलं. तिथूनच पुढे वारी, वारकरी संप्रदाय आणि भागवत धर्माचा प्रचार प्रसार महाराष्ट्रभरात झाला आणि संत तुकाराम, संत एकनाथ यांच्यासारखे संत आणि कवी त्याच प्रेरणेतून तयार झाले. संत तुकाराम महाराजांच्या घरातही वारीची परंपरा होती. विठ्ठलाचे भक्त असलेले संत तुकाराम महाराज वारीला जायचे. तुकारामांच्या लिखाणाने, अभंगांनी वारकरी संप्रदायांविषयी मोठी गोडी अनेकांच्या मनात तयार झाली. संत ज्ञानेश्वरांनी रचलेल्या भक्ती चळवळीला खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी केलं असं देखील म्हटलं जातं. याच दोन महान संतांच्या, ज्यांनी भागवत धर्म लोकांना शिकवला, वारकरी संप्रदाय मोठा केला आणि वारीची परंपरा पिढ्यानपिढ्या लोकांच्या मनात रुजवली, त्या दोन संतांना पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीला नेण्यासाठी पालख्यांची परंपरा सुरू झाली. वारी म्हणजे काय, तर गावागावातून लोकांची पंढरपूरच्या दिशेने केली जाणारी एक पायी यात्रा.
ही एक परंपराच आहे, पण मोठा सोहळा देखील आहे. गावागावातून दिंडी काढत लोक वारीत सहभागी व्हायचे. कालांतराने वारीत पालख्या सहभागी होऊ लागल्या. संतांच्या पादुका घेऊन या पालख्या पंढरपूरकडे जात असतात. तुकाराम महाराजांनंतर त्यांचे पुत्र नारायण महाराज यांनी वारीचं रूपांतर पालखी सोहळ्यात केलं. त्यांनी वेगवेगळ्या गावावरून येणाऱ्या सर्व दिंड्या एकत्र केल्या आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या. पुढे आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घेतल्या आणि दोन्ही पादुका घेऊन ही पालखी पंढरपूरकडे जायला लागली. त्यावेळी संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका गळ्यात घालून तिथे नेल्या जात होत्या असं देखील सांगितलं जातं. संत तुकाराम महाराज ज्ञानेश्वरांच्या पादुका गळ्यात घेऊन वारीला जायचे असा देखील उल्लेख काही ठिकाणी आढळतो. अनेक वर्ष ही परंपरा सुरू होती, पण नंतर संत ज्ञानेश्वरांच्या पादुका घेऊन हैबत बाबांनी माऊलीच्या पालखी सोहळ्याला सुरुवात केली. तेव्हापासूनच अगदी थाटात मोठ्या उत्साहात आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची माऊलींची पालखी, देहूवरून तुकोबांची पालखी ही पंढरपूरला जाते, ज्यात लाखो वारकरी सहभागी होतात. राजे आणि सरदारांच्या काळात या पालख्यांना संरक्षण दिलं जात होतं. शिवाय आज जसं नियोजन केलं जातं तसंच नियोजन त्या त्या काळात देखील शासनकर्त्यांकडून केलं गेलंय. माऊलींच्या पालखीसाठी औध संस्थानाकडून हत्ती, घोडे असा लवाजमा देखील येत असे असंही बोललं जातं. नंतरच्या काळात संत नामदेव, संत एकनाथ, संत मुक्ताबाई, गजानन महाराज अशा अनेक पालख्या पंढरपूरकडे येऊ लागल्या. काळानुरूप वारीत अनेक बदल झाले. मोबाईल आले, सोय सुविधा उपलब्ध झाली, चांगले रस्ते आले, लाईटची व्यवस्था झाली, व्यापक असं रूप वारीला मिळालं. मात्र वारीची शिस्त ही कायम तशीच आहे. ठरवून दिलेले नियम, परंपरा यांचं पालन वारकरी वर्षानुवर्षे करत आहेत. पालखी सोहळ्यासाठी रथ पंढरपूरला नेण्यासाठी खिल्लार जातीच्या बैलांची निवड केली जाते. माऊलीच्या पालखी सोहळ्याला बैलजोडी देण्याचा मान हा समितीने निवडलेल्या कुटुंबालाच मिळतो. तर तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये वारकरी कुटुंब पालखी रथाच्या बैलजोडीचा मान मिळवण्यासाठी अर्ज दाखल करू शकतात. त्यापैकी योग्य ठरणाऱ्या दोन बैलजोडींची निवड ही केली जाते. रिंगण हे वारीतील सर्वात प्रमुख आकर्षण आणि नयनरम्य सोहळा देखील मानला जातो. मोठ्या मैदानात मध्यभागी पालखी, त्याच्या आजूबाजूला पालखीसोबतचे पदाधिकारी, वारकरी हे वर्तुळाकार गोलाकार उभे राहतात. त्यानंतर पालखीतील घोड्याला धावण्यासाठी मोकळी मोठी जागा रिकामी केली जाते, त्याला रिंगण म्हणतात. आणि त्यानंतर पुन्हा वारकरी असं रिंगण सोहळ्याचं गोलाकार स्वरूप असतं. मोकळ्या जागेत पालखीसोबत असलेला अश्व हा धावतो. अश्वाची दौड करण्यासाठी दोन घोडे असतात. एकावर पताका घेऊन बसलेला एक घोडेस्वार असतो, तर दुसरा घोडा हा रिकामा धावतो. रिकाम्या घोड्यावर संत बसतात अशी भावना या भाविकांची श्रद्धा देखील असते. तीन फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर हे रिंगण पूर्ण होतं. रिंगण सोहळा पूर्ण झाल्यानंतर त्याची माती डोक्याला लावण्यासाठी भाविक गर्दी देखील करतात. तुळस घेऊन महिला धावतात सुद्धा. रिंगण सोहळा आल्यानंतर अनेक खेळ देखील खेळले जातात. ज्ञानोबा तुकोबांचा गजर करत वारकरी अनेक खेळ त्यानंतर खेळतात.
असं मानलं जातं की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचं दर्शन झालं होतं आणि विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने ते तेथून पंढरपूरपर्यंत धावत गेले होते. याचं स्मरण म्हणूनच वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा हा धावत जातात. अशा प्रकारे महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या पालख्या या त्यांच्या त्यांच्या अंतरानुसार वीस ते तीस दिवसांचा प्रवास करून पंढरपुरात येतात. शासनाकडून सर्वतोपरी उपाययोजना केली जाते. वारकऱ्यांसाठी मूळ सुविधांपासून ते आरोग्य तपासणी, खाण्यापिण्याची सोय असं सर्व नियोजन केलं जातं. यात अनेक संस्था देखील सहभागी होतात. वारीत मुक्कामाच्या ठिकाणी ठिकठिकाणी फडात रंगलेला भजनाचा कार्यक्रम असो, चालताना केलेला हरिनामाचा गजर असो, वारकऱ्यांसाठी हा अनुभव शब्दात वर्णन न करता येण्यासारखा असतो. इतके दिवसाचा थकवा विठ्ठलाच्या दर्शनानंतर वारकरी विसरून जातात आणि तेच विठ्ठलाचं रूप डोळ्यात साठवून वारकरी हे पंढरपुरातून पुन्हा घरी जातानाचा जो अनुभव असतो तो वारीत सहभागी होणारे सांगू शकतात. शेवटी पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय म्हणत वारीच्या आठवणी घेत परतीचा प्रवास हा सुरू होतो. अशी ही पंढरीची वारी थोडक्यात सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. एकूणच वारीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.